नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या नावाने नागरिकांची आर्थिक फसवणूक झाली असल्याचं उघड झालेलं आहे. त्या संदर्भात आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी बाराच्या सुमारास नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी जनतेला आवाहन केलं आहे. तसेच कोणताही पोलीस अधिकारी जनतेला फोन कॉल करत नसतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
अ, माझ्या असं निदर्शनास आलं आहे की अ, माझ्या नावाचा वापर करून अ, काही सायबर फ्रॉडस्टर्सनी अ, काही अ, नागरिकांना अ, नागरिकांची फसवणूक केलेली आहे. तर अ, सर्व नागरिकांना मी अ, अपील करेल आहे, मिलिंद भारंबे म्हणून किंवा एक वरिष्ठ पोलीस अधिकारी या नात्याने, की कृपया करून अ, ही एक गोष्ट अ, आपण सर्वांनी समजून घ्यावी की कुठलाही वरिष्ठ पोलीस अधिकारी अशा स्वरूपाचे फोन कॉल्स करत नसतात आणि अ, कृपया करून असे फोन कॉल्स जर वरिष्ठांच्या नावाने जर आपल्याला आलेत तर ते आपण एंटरटेन करू नये आणि अ, कुठलाही आपला पर्सनल डेटा किंवा O T P, banking password किंवा ह्या गोष्टी आपण शेअर करू नये आणि कुठल्याही प्रकारचे पैसे अ, ह्या सायबर क्राईम फ्रॉडस्टर्सला देऊ नये.